तर सर्वांना खूप शुभ संध्याकाळ. आज आपल्याकडे आहेत गेस्ट, दोन डॉक्टर्स आहेत, आयुर्वेदिक डॉक्टर. एक आहेत डॉक्टर तेजश्री बहिरशेट, जे सेशन घेणार आहेत आणि प्रश्न उत्तरं जे आहेत त्याला डॉक्टर दीपिका एन आणि या दोघी जणी हँडल करणार आहेत तुमचे प्रश्न उत्तरं. तर डॉक्टर तेजश्री बहिरशेट या BMS doctor आहेत, पुण्यातच आहेत. त्यांचं श्री सम्यक नावाचं स्वतःचं आयुर्वेदिक क्लिनिक आहे, वाकडला आहे बहुतेक. नंतर वैद्य व्हॉलंटिअर आयुर्वेदा अकॅडमिकमध्ये आहेत. तर डॉक्टर दीपिका एन या आपल्याला म्हैसूरमध्ये ज्यांची प्रॅक्टिस आहे 10 वर्ष आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून, या MD Ayurveda आहे. त्यांनी इन जनरल काउन्सिलिंगचा सुद्धा डिप्लोमा केलेला आहे, PG post graduate diploma in counselling केलेला आहे. तर उत्तम प्रकारे त्या काउन्सिलिंग करतात. नंतर परमहंस आयुर्वेदा ही जी त्यांची ओन क्लिनिक आहे, म्हैसूरला आहे, कर्नाटकात, त्याच्यात 10 वर्षाचा अनुभव आहे त्यांना. आणि वैद्य व्हॉलेंटिअर सुद्धा आहेत आयुर्वेदा अकॅडमिकमध्ये. महत्वाचं म्हणजे या इन्चार्ज वुमन हेल्थचा म्हणून काम करतात प्रोग्रामच्या. तर स्पेसिफिकली आज आपला अजेंडा आपण कार्यक्रमाचा असा ठेवलेला आहे की वुमन health हाच ठेवलेला आहे, कारण आपले साधक हे जादा करून स्त्रियाच आहेत आणि स्पेशली सविता मॅडमना या जोडलेल्या आहेत दीपिका मॅडम. आणि आपल्या लोकल भाषेत सेशन घेणं महत्वाचं होतं, because Deepika madam can't speak Marathi as she is from Karnataka. So she was comfortable in English, but I thought that तुम्हाला इंग्लिश जास्त सगळ्यांना कळणार नाही, काही ठराविक लोकांना आपल्या ग्रुपमध्ये इंग्लिश कळतं. So Deepika ma'am only just join us, Tejashree ma'am. So very very thankful to Deepika ma'am. I am very grateful to you <laughs> and Tejashree ma'am also I am very grateful. कारण मराठी लँग्वेजमध्ये लोकल घ्यायचं म्हटलं तर थोडंसं त्यांना जमलं नसतं, म्हणून त्यांनी लोकल पुण्यातल्याच आपल्याला तेजश्री मॅडम दिलेले आहेत डॉक्टर. तर मराठीत हे सेशन होणार आहे महत्वाचं, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त याचा उपयोग करून घ्या आणि काही शंका असतील तर नक्कीच विचारा. तर दोघींना thank you. Deepika ma'am thank you, Tejashree ma'am thank you, and now you can start.
Thank you ma'am.
Thank.
Okay, नमस्कार सगळ्यांना. एक अंदाजे बघते 29 मेंबर्स आहेत आपण सगळे. तर सेशन सुरू करायच्या आधी मी सर्वांना माझा नमस्कार आणि ज्या सविता मॅडम आहेत त्यांना मी स्पेशली thank you सांगते, कारण ज्या आमच्या म्हैसूरमध्ये होतं वुमन एज्युकेशन ते अटेंड करायच्या, मग त्यांनी ते अटेंड करून स्वतः पुढाकार घेऊन की असला एक प्रोग्राम आपल्याकडे पण व्हायला पाहिजे मराठीमध्ये, असं त्यांनी डिसाईड करून आमच्या मॅडम सावित्री मॅडम सोबत बोलून वगैरे मग ते सगळे डिसाईड करून हा एक प्रोग्राम त्यांनी पूर्ण स्टार्ट टू एंड पर्यंत अरेंज केला. सविता मॅडमला खूप thank you म्हणून सांगते मी. आणि सोबत
Thank you, thank you. धन्यवाद, धन्यवाद तेजश्री मॅडम, धन्यवाद Deepika madam. Thank you so much.
आणि सोबत मी डॉक्टर मंगल मॅडमना पण thank you सांगते की त्यांनी अलाव केलं, इतका चांगला प्रोग्राम अरेंज केला आणि पुढाकार घेऊन हा आपण करू शकतो म्हणून ते सगळं अरेंज वगैरे केलं. खरंच thank you. आणि आता पुढे सांगायला गेले की जे मला जेव्हा अप्रोच केलं आणि पाठवलं की आमची अशी एक संस्था आहे, आमचे एम्स वगैरे आहे, ते असेच मी वाचत होते. तर वाचता वाचता जे एम्स वाचत होते ना की आपलं स्पिरिच्युअलिटी आहे, वेलफेअर ऑफ ह्युमन बीइंग, तर माझ्या डोक्यामध्ये एकदम बॅक ऑफ the माइंडमध्ये असं कळलं की अरे आपला जो एनजीओ आहे, जो ayurwed अकॅडमी आमचा बेंगळुरूमध्ये एक आहे, तर त्याचे एम्स आणि ह्याचे एम्स म्हणजे एकदमच सेम आहेत असं आपण म्हणू शकतो. पण आम्ही फक्त काय ते आयुर्वेदासोबत हा जो तुमचा एम आहे आणि आपला पण एम सेम आहे, तर आयुर्वेदापासून आपण किती रीच करू शकतो हे आम्ही in different women health education म्हणा किंवा health प्रोपगेशन किंवा फ्री कॅम्प्स हे सगळ्या थ्रू बेंगळुरूमध्ये किंवा म्हैसूरमध्ये असे 2-3 ब्रँचेस आहेत, त्याच्यामधून रीच करतो. आणि इथे आता ह्यांनी पुढाकार घेतल्यामुळे इथं पण सुरू झालं. तर खूपच चांगलं आहे की दोघांचे एनजीओचे जे एम्स आहेत ते डिफरन्स न करता खूपच सेम आहेत, हे सांगता मला खूपच आनंद होतोय. आणि ते वाचताना परत आलं की असं वेलफेअर ऑफ ह्युमन वेलबिंग वगैरे, तर माझ्या डोक्यामध्ये कणे पहिल्यांदा एक चरक संहितेमधला एक श्लोक आला. मी जस्ट एक स्क्रीन शेअर करते, एक मिनिट. आणि ह्या सेशन वन वे नसून काही डाऊट्स वगैरे असतील तर तुम्ही मध्ये मध्ये विचारू पण शकता, असं काही नाहीये, पूर्ण इंटरॅक्टिव्ह ठेवूया. तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुम्ही तुमचे कॅमेरे पण ऑन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. ओके,
शो करा madam.
Sorry, pardon,
Slide show, PPT
दिसतंय ना?
दिसतंय, पण स्लाइड शो केला तर मोठी होईल ना स्क्रीन.
ओके ओके ओके, फाईन. एक मिनिट. असंच ठेवू का? ऍक्च्युली मला I am not very tech person.
नाही, इथे बघा वरती आहे ना, इथे फाईल आहे ना, फाईल लेफ्ट कॉर्नरला वरती टॉप फाईल दिसतंय ऑप्शन इथे वरती ऑप्शन्स मध्ये, त्याच्याच लाईनला इकडे या राईट साईडला.
हा हा, ओके
हा स्लाइड शो. नाही नाही, फाईल मध्ये नाही, इकडे या स्लाइड शोला बघा इथे.
ओके ओके, हा ठीक.
हा हा हा, just click that and from current slide. Now down from current slide.
Okay okay, yeah, thank you.
Okay, yes yes yes.
Okay.
तर जो श्लोक आला माझ्या डोक्यामध्ये ते सगळे एम्स वगैरे वाचताना, तर पहिला धर्मार्थ काम मोक्षाणाम आरोग्यम मूलमुत्तम असा एक चरक संहितेमध्ये एक श्लोक सांगितलाय. ह्याचा अर्थ असा आहे की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे सगळे आपल्याला जेव्हा पाहिजे असतात तर त्याला जे मूल असतं ते काय आहे? आरोग्य आहे. आरोग्यम उत्तम मूलम ह्याचा असा एक अन्वय होतो, आपण संस्कृतमध्ये त्याला डिकोड केलं तर. तर एक एक्झाम्पल घेऊन सांगायचं म्हटलं तर जेव्हा आपण एक झाड लावतो, झाड लावताना त्याची काळजी घेतो, तर सगळ्यात अगोदर आपल्या डोक्यामध्ये काय येतं की अरे झाड आहे, अगोदर पाणी घालूया. ह्याला सोडून आपण जर का पाणी न घालता फक्त वरती फक्त आपण फवारणी केली, कीटाणूनाशक वगैरे घातले किंवा कटिंग वगैरे केले, एवढं सफिशियंट नसतं. पण जेव्हा आपण बेसिकली मुळाची काळजी घेतो की मूळ ते सडलेलं आहे का, फ्रेश आहे का, त्याला पाणी पाहिजे का, ते ड्राय झाले का, ते प्रत्येक झाडानुसार पण बदलतं. पण जितकी आपण एक्सपर्टीज येते की आपली मुळाची काळजी घ्यायला, आपलं झाड पण तितकंच स्ट्रॉंग होतं. बरोबर आहे ना? तर आपल्या आरोग्याचं पण तसंच असतं. जर का आपल्याला जेव्हा काळजी घ्यायची म्हणजे आपले भरपूर काही एम्स असतात, गोल असतात, ते इकडं तिकडं आपण डेली रुटीन मध्ये खूपच घुमून जातं की एवढं काम आहे, एक भागदौड भागदौड भरपूर असतं हे. पण या सगळ्यांमध्ये आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे खूपच च च च म्हणू शकतो इम्पॉर्टन्स. पूर्ण तुम्ही हेडलाईन किंवा मार्क करून ठेवा. आरोग्याची काळजी घेणं हे मूल आहे, it's route. म्हणजे रूट शिवाय तुम्ही झाडेवर किती पण शृंगार करा, नंतर तुम्हाला काय म्हणतात, सध्या काय तुमचं एज असतं मग काय आपलं चलून जातं की एज आहे तर थोडीफार बॉडी साथ देते. पण जसं आपण 30-40 क्रॉस करतो, पण तेव्हा हे सगळे जे एक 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 लक्षण आहेत आपल्याला नंतर कळून येतात की आपलं यार आपलं रूटच म्हणजे असं वीक झालंय. मग तेव्हा आपण मॅनेज करू शकतो, पण तेव्हा थोडं डिफिकल्ट असतं. म्हणून आतापासूनच आपण आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे खूप म्हणजे खूपच महत्वाचं आहे. ओके, मग आता आरोग्य म्हणजे काय, म्हणजे आरोग्याची काळजी कशी घ्यायची, एक ओपन सांगू शकता का कोणी? काय health म्हणजे ऍक्च्युली काय, म्हणजे तुमचे विचार जे काही असतील तुम्ही शेअर करू शकता, एक एक जण अनम्यूट करून शेअर करू शकता.
Food, sleep, mental emotion.
Okay, okay, good,
मानसिक आणि शारीरिक दोन्ही दृष्टीनं आरोग्य. त्याच्यात खाणं आणि पिणं वगैरे सुद्धा सगळं आलं म्हणजे त्या दृष्टीने.
very good. Okay.
योगासनं, pranayam वगैरे हे पण आलं, मेडिटेशन आलं.
हम्म हम्म हम्म.
या दृष्टीने शारीरिक आणि मानसिक दोन्हीच बघायचं म्हणजे आरोग्य बघायचं असं.
Okay, good, nice. अजून काही कोणाचे विचार आहेत?
डिफिकल्ट तुम्ही सांगू शकता निवांतपणे. तुम्ही तुमचा व्हिडिओ ऑफ करा, ऑडिओ ऑफ करा. म्हणजे मला कसं होतं, स्क्रीन समोर बोलून ते वन वे होतं, म्हणून कम्फर्टेबल असेल तर तुम्ही स्क्रीन पण ऑन करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फ्रीली बोला. झालं?
Keeping
बोल पटकन.
keeping
मराठीत सांग.
आपला आत्मा, आत्मन, इंद्रिया, मनस आणि ऑल the body पार्ट्सला गुड ठेवणं किंवा हॅपी ठेवणं.
अरे वा, तुमचाच एक सेशन घेऊया पुढे एक.
<laughs> नाही नाही, हे आता अकॅडमीमध्ये चाललेले कार्यक्रम आहे, त्याच्यातलं नॉलेज आहे.
खूपच. अरे <laughs> अच्छा, म्हणजे ऐकून खरंच खूपच आनंद झाला की आम्ही जे प्रोग्राम करतोय ते खरंच तुम्ही लक्षात ठेवून सगळं तुम्ही काय म्हणतात त्याला, रुटीन मध्ये अप्लाय करताय. आणि अजून एक मी एक डिस्क्लेमर घालते की मी शिकलेले तिकडं कर्नाटकमध्ये आणि लग्न करून सध्या इकडं आली आहे. माझा आजोळ इकडं महाराष्ट्राचं आहे. तर I may find difficult to some words वगैरे असतात ना, तर थोडंसं ऍडजस्ट करा. मला पटपट काय म्हणतात मराठीचे वर्ड्स मिळतील अशी ही मी भावना देऊ शकत नाही गॅरंटी. तर आपण ट्राय करूया, ठीक आहे.
ऍक्च्युअली ना सविता मॅडमनी अकॅडमीचे कार्यक्रम सांगितले त्यांच्या मुलीचे, त्यामुळेच तर त्यावेळेलाच माझ्या लक्षात आलं की विहंगमच्या रिलेटेड आहेत हे ऑब्जेक्टिव्ह, आणि म्हणून मी मॅडमना म्हटलं की एक सेशन ठेवूयात आपण त्यांचं. ऍक्च्युअली मी त्यांना म्हटलं की ते अकॅडमीचं मला काही मिळालं तर बरं होईल, फ्लायर, ब्राउशर वगैरे, तर ते मी बघू शकले नाही, तर ते मला थोडंसं आधीपासून वाटतच होतं. <laughs>
<laughs> नाही, खूपच चांगले आणि मला खूपच त्या मुलगीने उत्तर देताना बघून खूपच म्हणजे आनंद आणि सार्थक झालं. आम्ही एवढं सगळं करतोय याचं असं वाटलं. ठीक आहे.
आता अकॅडमीमध्ये लहान मुलांसाठी आयुर्वेदाचे क्लास चालू आहेत health प्रोपगेशनचे. तर ती जॉईन करते राधा, तिला खूप संस्कृतमध्ये इंटरेस्ट आहे, संस्कृत शिकते, आयुर्वेदामध्ये इंटरेस्ट आहे, तेही करते ती क्लासेस.
अच्छा.
त्याचं हे <laughs> एक्झाम्पल.
अच्छा. Very very nice. काय नाव आहे मुलीचं म्हणलात?
राधा.
राधा. खूपच छान.
ऍक्च्युली दीपिका मॅडम सुद्धा MA Sanskrit आहे, मी सांगायला विसरले. दीपिका, डॉक्टर दीपिका सुद्धा MA Sanskrit केलेलं आहे त्यांनी. बघा, म्हणजे आपल्या सगळ्यांना मोटिवेशन एकमेकांचं एज्युकेशन बघून सुद्धा मिळतं. आणि संस्कृतचे सुद्धा कार्यक्रम असतात सविता मॅडम म्हटल्या मुलीसाठी, ते पण खूप छान वाटलं मला.
ठीक आहे.
आपल्या शरीराचं आरोग्य राखण्यासाठी नखशिखांत आपली आपली आपण काळजी घेतली पाहिजे आणि त्यासाठी जे आपले पूर्वापार चालत आलेले अभ्यंग, मौतिक स्नान वगैरे हे सगळं आपण स्वतः आपल्या बॉडीकडे लक्ष देऊन केलं तर बऱ्याचशा विकारांपासून आपल्याला मुक्तता मिळते.
नाईस, खूप छान.
त्याला आयुर्वेदाची जोड हवीच.
कोण बोल? हो, खूप छान सांगितलं. काय म्हणलं आपलं नाव?
सुनंदा पाटील.
सुनंदा पाटील. खूपच छान सांगितलं.
यांच्याकडून यांच्याकडून मी बाराक्षर शिकतेय डॉक्टर.
<laughs>
आणि तुमच्यासारखं मागच्या 3 आठवड्यापूर्वी सूर्य उपासनेवर झालेलं आहे यांचं सेशन. या स्वतः सूर्य उपासना करतात. रोज फक्त 2 तासच झोपतात, 2 ते 4. आणि अत्यंत आरोग्याचे खूप सगळे मंत्र यांच्याजवळ आहेत, सगळे, घरातल्या स्वयंपाकघरापासून.
खूपच छान. मी पण काय म्हणतात शिकण्याची इच्छुक आहे, बघूया पुढे. तर खूपच छान सांगितलं. तर आयुर्वेद जे आहे काय म्हणतात, हे काही वेगळं नाहीये. आयुर्वेद हा जो पद आहे त्याला जर का आपण डिवाइड केलं तर आयुः वेद हे दोन पद असतात. आयु म्हणजे काय, आपल्याला जे काही आहे, ज्यांच्या ज्यांच्याकडे आयु आहे त्याचं वेद म्हणजे विजडम, जे ज्ञान घेतो ते आयुर्वेद आहे. झाडाचं असू शकतं, प्राण्याचं असू शकतं, असं भरपूर जे काही आपल्या एक आयुष्याशी रिलेटेड आहे ते आयुर्वेद आहे. मग तुम्ही सांगितलं त्याच्यामध्ये ते ट्रॅडिशनल सण झाले, हे झाले, ते सगळं झालं. आपण जसं आपलं आयुर्वेदाचं पुस्तक वगैरे वाचत जातो तर एका एका टप्प्यामध्ये कळतं की आपण जसं ग्रीष्म ऋतुचर्या वाचतो, वसंत ऋतुचर्या वाचतो, तर त्याच्यामध्ये कळतात की अरे ह्या सीझन मध्ये हे सण आले आणि आयुर्वेदामध्ये जे काही प्रिन्सिपल सांगितले, अरे हेच तर आहे. हे सगळं जे कंबाईन करून आहे ते सगळं एका आयुर्वेदामध्ये काय म्हणतात कंबाईन करून दिलेलं एक पुस्तक आहे. तर ते सांगताना मला एकदम लक्षात आलं म्हणून मी शेअर केलं. त्या आयुर्वेदामध्ये सगळंच्या सगळं ऑलमोस्ट सगळं ऍड होतं. ठीक आहे. तर येऊया आपण की आरोग्य किंवा स्वास्थ्य म्हणजे काय. समजा आपण स्वास्थ्याची काळजी घेतो तर काळजी घेणं म्हणजे काय, आपण जेव्हा काळजी घ्यायचं असं म्हणतो तर ठीक आहे, आपण ह्याची काळजी घे, त्याची काळजी घ्यायच्या अगोदर फॉर एक्झाम्पल म्हणतो की आई मुलाची काळजी घेते, म्हणजे आईला सगळं माहित असतं की मुलाला काय आवडतं, काय नाही आवडतं, मुलगा कधी चिडतो, कधी शांत होतो, कधी झोपतो, हे सगळं रुटीन माहित असून मग ते आईला काय म्हणतात काळजी घेतला, ती एक्सपर्टीज आलेली असते, हो ना. तसंच आपलं healthचं पण आहे की काय काय असतं, काय काय कॉम्पोनंट्स असतात त्याच्यामध्ये, तर आपण कशी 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 काळजी घ्यायची आपण एक ब्रीफ मध्ये बघूया. तर स्वास्थ्य म्हणजे काय, एक श्लोक आलाय सुश्रुत संहितामध्ये, तो काय, समदोष समाग्निश्च समधातु मलक्रियाः प्रसन्नात्मेंद्रिया मनः स्वस्थ इत्यभिधीयते म्हणून. म्हणजे काय, ब्रीफमध्ये आपले दोष, अग्नी, धातू आणि हे जे असतात हे सगळे व्यवस्थित काम करत राहायला पाहिजे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जे आहे, जे आजच्या कालामध्ये खूपच मी हायलाइट करायला सांगते की प्रसन्न आत्म इंद्रिय मना, म्हणजे तुम्ही चाललेले असतात, पण ह्याला आपण फक्त निरोगी म्हणू शकतो की आपल्याला काही रोग नाहीये, तर that is just निरोगी. पण ऍक्च्युली आपण स्वस्थ आहे हे कधी सांगू शकतो की at the end of the day तुमची जी आत्म इंद्रिय आणि मन जे असतं ते असं प्रसन्नवालं जे फिलिंग येतं ना, त्याला ऍक्च्युअल स्वस्थ म्हणून एक डेफिनेशन असं सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये. म्हणजे बघा आता असतात आपले लाईफमध्ये टेन्शन असतात, एक्सेट्रा एक्सेट्रा, भरपूर काय काय चाललेलं असतं, वर्कलोड कामाचं हे ते, but that is part and parcel of our solution ना. आता काम आहे तर करावं लागतं. आपलं काय म्हणतात, कोणी इंजिनियर आहे, कोणी घर आहे, काय काय असतं, ते आपलं काम आहे. आपण चिडचिड करून केलं की स्वस्थ मनाने केलं, काम व्हायलाच पाहिजे. काम न करून चालत नाही. त्याला ब्रह्मचर्य म्हणतात. आपण जे आपल्याला जे काम अलॉटेड आहे, आपण ते आपलं माइंड वगैरे आहे ते काम ठेवून हँडलिंग करायला जेव्हा शिकतो ना, तेव्हा एक येतं की आपलं प्रसन्न आत्म इंद्रिय म्हणा. त्याच्यासाठी हे पण असतं की आपण स्ट्रेस वगैरे कमी घ्यायचं एक्सेट्रा. आपले काय म्हणतात positive attitude approach towards everything, म्हणजे जे काय आपण चॅलेंजेस किंवा एक आहे काय आहे ते आहे, पण मी समजा आता एक प्रॉब्लेम आला तर त्या आता प्रॉब्लेम आहे तर टेन्शन घेतो आपण, अरे मला हे कष्ट झालं ते कष्ट झालं, तेव्हा आपण टेन्शन घेतो तर आपल्याला त्या प्रॉब्लेमकडे बघायचं जे अप्रोच आहे ते वालं एकीकडे ठेवा. आणि जेव्हा आपण एक शांत चित्तेने अच्छा ठीक आहे हा प्रॉब्लेम आहे, त्याला आपण कसं हँडल करायला पाहिजे, सोल्युशन काय आहे, हा वाला अप्रोच. हे जे दोन अप्रोच जे आहेत त्या दोघांना तुम्ही सध्या आता जस्ट असं ठेवा, मग ठेवून विचार करा की सोल्युशन केव्हा व्यवस्थित आणि लवकर निघतं. जेव्हा आपलं माइंड जास्त काम असतं आणि आपली बघतो तेव्हा जास्त त्याचं सोल्युशन व्यवस्थित निघतं. हे एक प्लस पॉईंट आहे. ह्याच्या सोबत जे आहे आपलं चित्त शांत राहतं, आपलं मन शांत राहतं. आणि जे आपण युजली जे काय म्हणतात टेन्शन वगैरे घेऊन जे आपलं health वगैरे बिघडवतो ते अगोदर बंद होतं. कारण कसं असतं, जेव्हा आपण टेन्शन घेतो ना तर युजली ते रसदुष्टी म्हणतात त्याला. म्हणजे आपण जे खातो ते खाल्लेलं रस, रक्त, मांस हे सगळं ट्रान्सफॉर्म होत जातं. पण जेव्हा आपण टेन्शन घेतो ना, तर पहिलं जे प्रोडक्ट आहे जे रस धातू म्हणतं हेच बिघडून जातं, मग पुढचं सगळं तसंच गेलेलं समजा. म्हणून चिंता करणं हे अगोदर तुम्ही मेडिटेशन वगैरे करा, ग्रुप तर तोच आहे, माहीतच असेल तुम्हाला. करून ना तुमचं डोकं जेवढं शांत ठेवता येईल तेवढं शांत तुमचं डोकं तुम्ही ठेवायला पाहिजे. ठीक आहे. आणि आता नंतर बघूया. हे झालं एंड. अगोदर काय असतं, समदोष म्हणजे काय, आपले बॉडीमध्ये जे वात पित्त कफ आहेत हे बाय नॅचरली एक काय काय सीझन मध्ये वाढत असतात, कमी होत असतात. आणि आपण जे फूड वगैरे खातो त्यांनी पण वाढतंय. जनरल मध्ये माहित असेल तुम्हाला की वात काय खाल्ल्यावर वात वाढतं, काय खाल्ल्यावर पित्त वाढतं, कफ वगैरे. हे एक परत मोठा टॉपिक होईल, शॉर्ट मध्ये एवढंच सांगते मी. नेक्स्ट जे येतं सम अग्नी, म्हणजे खूपच इम्पॉर्टंट आहे. आजकाल म्हणतो ना की आपण इम्युनिटी पाहिजे, इम्युनिटी वाढली पाहिजे, इम्युनिटी वाढली पाहिजे. त्याच्यासाठी खूपच छान सिक्रेट सांगते, ऐका तुम्ही. इम्युनिटी is nothing but तुम्ही तुमची जेवढी जी अग्नी आहे, अग्नी म्हणजे आपण जे खातो, जे पचवायचे जे सामर्थ्य आहे ते जेवढं स्ट्रॉंग असतं तुमची तेवढी इम्युनिटी स्ट्रॉंग असते. कारण काय म्हणतात, सगळे जे रोग आहेत त्याला जे मूल म्हणू शकतो ही अग्नी आहे. तर त्या अग्नीचे पण 4 प्रकार आहेत आपल्याकडे. तर त्याच्यामध्ये तीक्ष्ण, मंद, सम म्हणून हे असतं. तर शॉर्ट मध्ये एक्सप्लेन करते. काही काही लोकांना काय होतं की ते काही पण खातात, सकाळ दुपार संध्याकाळ मिसळ खाली तरी पण त्यांना इझिली पचून जाते. आणि काही लोक असतात की कधी खाल्लं, जे व्यवस्थित खात असतात की चांगलं असतं, मग काहीतरी इकड तिकडचं बिघडलं की ते परत त्यांचं हे बिघडतं, मग ह्याला समाग्नी म्हणतात. आणि काही लोक असतात की त्यांना लिटरली दूध पिलं तरी पण लूज मोशनला जावं लागतं. आणि विषम अग्निवाल्यांचं कधी पचतं कधी नाही पचतं. आणि हे जे अग्नीचे प्रकार आहेत हे तुमचे काइंड ऑफ काय म्हणतात, तुम्ही असे मेंटेन करायला पाहिजे ज्यांच्याकडून तुम्हाला त्रास नाही व्हायला पाहिजे. तर जनरली अग्नी ही जी आहे हे बिघडायला जे कॉमन वाले जे फॅक्टर आहे ते एक शॉर्ट मध्ये मी हे सांगते. तर आपलं टॉपिक जे आहे ते रुटीन आपली तब्येत कशी सांभाळायची आणि समरमध्ये. तर समरमध्ये पण जे असतं, सॉरी रेनीमध्ये, तर हे सगळं मी कंबाईन करून सांगतेय. तर युजली आपण उठल्या उठल्या काय करतो, काय म्हणतात, भरपूरकडे सवय असते की उठलं की पाणी प्यायचं, पाणी पिऊन झाले की 10-15 मिनिटांनी कॉफी घ्यायची, कॉफी झाली की परत.
नसतं तरी पण आपण वरती परत टाकत टाकत जातो. तर युजुअली काय होतं, बॉडीमध्ये जे न खाल्लेलं, जे न पचलेलं अन्न जे असतं ते एक टॉक्सिनच्या रूपामध्ये कन्वर्ट होतं. त्याला आम्ही आम म्हणून अशी संज्ञा देतो. तर त्याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आपण म्हणतो की पाणी काय, पाणी पिलं तर चालतं, असं म्हणजे काय पाणी काय पितो जातं, तसं नाहीये. बघायला गेलं की पाणी हे पण एक अन्न आहे. तुम्ही बघा, आता समजा तुम्हाला भूक लागली आहे आणि भूक लागल्यावर तुम्ही आता समजा 3 चपाती खायची आहे, पण तुम्ही चपाती काय रेडी नाही म्हणून तुम्ही एक ग्लास पाणी पिलं, मग आपल्याला तेवढी चपाती जाते का? नाही जात, कमी जाते. का? कारण बॉडीला पाणी पण पचवून काहीतरी ट्रान्सफॉर्मेशन होऊन ते बाहेर निघत असतं. असं नाही की असं वरतून टाकलं खाली निघालं, तसं नाहीये. जेव्हा आपण पोटामध्ये पाणी घेतो तर ते काहीतरी ट्रान्सफॉर्म वगैरे होऊन होऊन नंतर बाहेर जातं. म्हणजे त्याला पण काइंड ऑफ अग्नी लागते. ते ट्रान्सफॉर्म व्हायला पण बॉडीला थोडी एनर्जी लावावी लागते. पण जेव्हा आपण असं ओव्हर इटिंग करतो तर ओव्हर हायड्रेशन, ओव्हर इटिंग हा प्रॉब्लेम आहे. तर आपण कधी खायला पाहिजे की पहिलं खाऊन पचल्यानंतर दुसरं खायला पाहिजे, पहिली गोष्ट. आणि बघायला गेलं की आंघोळीच्या आधी लिटरली काही म्हणजे काही नाही घ्यायला पाहिजे. काहीतरी घ्यायला पाहिजे ते फक्त हवा. हवा सोडून आंघोळीच्या आधी लिटरली रिकाम्या पोटी आंघोळ करणे हे खूप म्हणजे खूपच इम्पॉर्टंट आहे. पण जेव्हा आपण खाऊन करतो ना, ते प्रोसेस म्हणजे एकदम असं दुसऱ्या दिशेमध्ये जातं आणि असं करून ते आम वगैरे वाढत जातं खाऊन वगैरे आंघोळ केल्यानंतर. तर हे अगोदर बंद करायला पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा रिकाम्या पोटी आपलं अभ्यंग करून आंघोळ करणे हे म्हणजे काय म्हणतात, लिटरली एक रामबाण म्हणू शकतो ह्याला. पण जसं आपण क्लिनिकमध्ये वगैरे बघते मी, तर